अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही यापूर्वी चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर व्हिडिओज बघण्यासाठी त्या अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल. ऑल नोटिफिकेशन ऑन करा. तर वळूया समोर बातमीकडे. आधार लिंक नाही, 10 लाख लाभार्थी वंचित, निराधार श्रावणबाळ योजनेचा लाभ बंद. राज्य सरकारकडून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना राबवली जाते. मात्र या योजनेतील तब्बल 10 लाख लाभार्थ्यांची बँक खाते आधार कार्डशी जोडली गेली नसल्यानं स्पष्ट झाले. आधार लिंक नसल्याने हे 10 लाख लाभार्थी अर्थसहाय्यापासून वंचित आहेत. लाभ मिळत नसल्यामुळे जिल्हा बँकांसह अन्य बँकेत लाभार्थी फेऱ्या मारत आहेत. त्या ठिकाणी वादावादीचे प्रसंगही निर्माण होत आहेत. ठळक मुद्दे: आधार लिंक नसल्याने 10 लाख लाभार्थी वंचित, निराधार श्रावणबाळ योजनेचा लाभ बंद झाला. बँक खाते आधार कार्डशी न जोडल्याने लाभ बंद. डिसेंबर 2024 पासून नव्या निर्णयाची अंमलबजावणी. तर ही होती आपली थोडक्यातच माहिती. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये. धन्यवाद.